नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन भूमी आरगमध्ये चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये डॉल्बीसारख्या वाद्याला फाटा देत डॉल्बीमुक्त मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्य म्हणून बँडचा वापर करण्यात आला. गावातील सर्व गावकऱ्याकडून बँड तसेच सुसज्ज आणि शिस्तबद्ध पद्धतीने पांढरे शुभ्र वस्त्रे घालून भीम अनुयायी अतिशय मोठ्या संख्येने महिला, युवक तसेच कार्यकर्ते उपस्थित राहून मिरवणूक काढल्यामुळे गावात चांगलीच चर्चा झाली. तसेच पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सांगता समारोप म्हणून भोजनदानाचे नियोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमासाठी जयंती कमिटीचे अध्यक्ष शशिकांत कांबळे, विकास व्ही कांबळे, लखन कांबळे, राकेश आर कांबळे, प्रशिक अशोक कांबळे, अर्जुन कांबळे, प्रशांत कांबळे, आकाश कांबळे, प्रभाकर कांबळे, सुबोध कांबळे आणि अभिवादन भूमी आरग यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीनं महाराष्ट्र हलवून गेला, मुठभर सैन्य घेऊन हजारो सैन्याला लढून गेला आणि स्वर्गामध्ये गेल्यावर त्याला देवाने झुकून मुजरा केला. अशी या जाणत्या राजाला या न्यू दरबार बँड करून मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.